आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
चंदगड ग्रामपंचायतीला नगरपंचायतीचा दर्जा मिळण्यासाठी खूप वर्ष झाला संघर्ष चालू होता. या संघर्षाला आज यश मिळालेलं आहे. या यशाबद्दल किंवा त्याच्या प्रवासाबद्दल आपल्याला अधिक माहिती देत आहेत चंदगडच्या आमदार संध्यादेवी कुपेकर.
चंदगडला नगरपंचायतीचा दर्जा मिळालेला आहे. तर त्यासाठी जवळजवळ गेले तीन चार वर्ष हा प्रयत्न सुरू होता. मी खरं तर असं म्हणेन की ग्रामपंचायतीच्या निवडणुकीवर चंदगडवासियांनी जो तीन चार वेळेला बहिष्कार टाकला आणि त्या त्याचंच हे एक यश आहे असं मी समजेन की त्यावेळेला जर त्यांनी ह्या निश्चयाशी जर ते ठाम राहिले नसते तर कदाचित आज हा ग नगरपंचायतीचा दर्जा ग्रामपंचायतीला मिळाला नसता. नगरपंचायतीच्या ह्या कामासाठी एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार अठराला मी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि त्वरित म्हणजे त्यांनी त्या पत्रावरती ते पत्र मी सादर केलं त्यांच्यापुढे, त्या पत्रावरती मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब हा प्रस्ताव सादर करावा असा त्याच्यावर रिमार्क करून ते पत्र खाली पुढच्या कारवाईसाठी पाठवलं होतं. जवळजवळ गेली तीन वर्ष म्हणजे दोन हजार सतरापासून, मला वाटतं एकोणतीस जून दोन हजार सतरापासून आम्ही ह्यासाठी प्रयत्न करत आहोत. गेल्या म्हणजे तीन अधिवेशनामध्ये मी हा तारांकित प्रश्न पण उपस्थित करून सभागृहाचं लक्ष याकडं वेधलं होतं. गेल्या कालच्या आत आत्ताच अलीकडं झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा मी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन ह्या प्रश्नाचं गांभीर्य त्यांच्या लक्षात आणून दिलं आणि ह्यावर लवकर निर्णय घेण्याची आग्रही भूमिका त्यांना घ्यायला सांगितली. हे फक्त आमच्या एक कुणाच्याही एकट्याचं श्रेय नाही, तर ह्या सगळ्यांचं श्रेय आहे, शहरवासियांचं, नगरवासियांचं हे सगळं श्रेय आहे आणि त्यांच्या ह्या एकीचं हे फळ आहे. आज मुख्यमंत्र्यांनी जो हा निर्णय घेतला आहे, बराच काळ प्रलंबित असलेल्या प्रश्नावरती आज जो निर्णय घेतला आहे त्यासाठी मी मुख्यमंत्र्यांचं मनापासून अभिनंदन करते. तसंच चंदगडच्या सं चंदगडच्या सर्व जनतेचंही मी अभिनंदन करते. मी आज त्यांच्या पण आनंदामध्ये सहभागी आहे.
कॅमेरामॅन नरेंद्र देसाईसह सरदार जाधव, live marathi, kolhapur.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.